स्वानंदीसमोर येणार दिन्याचं सत्य. स्वानंदी आणि वॉर्डनबाईला मारण्याचा दिन्या करणार प्लान, होणार पर्दाफाश. नवी जन्मेन मी मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्सायटिंग वळणावर येऊन उभी आहे. सध्या मनी स्वानंदी आणि वॉर्डनबाईंसोबत नाही, तर मनीसारखा हुबेहूब दिसणारा माणूस म्हणजेच दिन्या त्यांच्यासोबत राहतो आणि या सगळ्यातच दिन्याचे प्रत्येक प्रयत्न चालू आहेत वॉर्डनबाई आणि स्वानंदीचा जीव घेण्यासाठी. अशातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार आणि एक्सायटिंग प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की एकीकडे दिन्या आहे तो किचनमध्ये गॅस चालू करतो, तितक्यात तिथे वॉर्डनबाई आणि स्वानंदी पोहोचतात. स्वानंदी त्याला विचारते की मनी सर तुम्ही इथे काय करताय? तेव्हा तो म्हणतो की आज तुम्हा दोघींसाठी मी चहा बनवणार, तुम्ही फक्त आराम करायचा. त्यावर स्वानंदी म्हणते की मनी सर राहू दे, तुम्हाला काही करायची गरज नाही, मी चहा करते. तेव्हा तो भडकलेल्या स्वरात तिला म्हणतो की एकदा बोललो ना, तुम्ही जाऊन आराम करा, मी तुमच्यासाठी चहा करून आणतो. स्वानंदी आणि वॉर्डनबाई हे बघून खुश होतात आणि हॉलमध्ये जाऊन बसतात. इकडे दिन्या आहे तो आता आपला प्लॅन सक्सेस करण्याच्या मागावर आहे. तो म्हणतो की आज काही झालं तरी तुमच्या दोघींचा मला खेळ खल्लास करावाच लागेल आणि चहाच्या कपांमध्ये विष टाकतो. तो बॉटल सोबत घेऊनच आलेला असतो. तितक्यातच स्वानंदी किचनमध्ये डोकावून बघते आणि तिला दिसतं की दिन्या कपात काहीतरी टाकतोय. तर सध्या तरी स्वानंदी हे बघून चकित झालेली आहे. आता तिला कळणार का की हा तिचा मनी नसून दिन्या आहे आणि ती दिन्याचा पर्दाफाश करणार का? हे सगळं तर आपल्याला आता येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.